नमस्कार, Sushama chame या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी बघा, आपलं दुपारचं जेवण एक दीडच्या सुमारात होतं. तर आपल्याकडे काही एवढं जेवण शिल्लक राहत नाही. एक दीड चपाती, थोडीशी भाजी अशी पो पोरांसाठी आपण ठेवतो. तर अचानक दोन पाहुणे आले तर आपण त्यांना काय देणार, आणि जेवणाचा टायमिंग दोन अडीचपर्यंत असतोच. तर आपण पटकन असं अर्ध्या तासामध्ये जेवण कसं तयार करणार आहोत ते मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, मी एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. जे मी घरात खाते तेच तुम्हाला दाखवत आहे, असं दुसरं वेगळं काही नाही. तर एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि ते कुकरच्या बुडालाच घातले, कारण ह्या कुकरमध्ये डब्बे नाहीत माझ्याकडे. तर चवीपुरतं मीठ घातलं आणि एक दीड वाटी पाणी घालून ते साईडला ठेवलं. तर आता डाळसुद्धा स्वच्छ धुवून घेतली आहे. डाळीमध्ये घातला एक टोमॅटो, मिरची आणि दोन छोट्या छोट्या आकाराचे बटाटे असे उभे कापून घेतले आणि स्वच्छ धुवून ते असे ग्लासामध्ये ठेवले, कारण बटाटा अख्खा असा पाण्यात टाकल्यावर त्याच्यावरची सालीवरची घाण त्या भातात मिक्स झाली असती, म्हणून हे असं केलं. तर आता झाकण लावून आपण कुकर गॅसवरती ठेवून घेऊया. तर आता आपण चपातीची तयारी करून घेणार आहोत. थोडंसं मीठ घातलं अर्धा चमचा आणि एक दीड वाटी पीठ घेऊन आपण कणिक असं गोळा मळून घेणार आहोत. तर हा बघा, आपला गोळा मळून झाला आहे. आता पटकन आपण त्याच्या चपात्या करून घेऊया पाच सहा, जेवढ्या होतील तेवढ्या. तर कुकर तोपर्यंत तिकडं होत आहे तोपर्यंत आपल्या चपात्या होऊन जातील, कारण लांबचे पाहुणे म्हणलं की जेवण हे करायलाच पाहिजे. इथले कोणी असतील तर सारखे सारखे येतात, पण लांबून आलेले पाहुणे काय आपल्या घरी रोज येत नाही. तर आता बघा, गॅस थोडा स्लो करून घेऊया, म्हणजे काय होईल, डाळ असं उडली तर भातामध्ये मिक्स होईल किंवा बटाट्याचं पाणी त्या भातात जाईल, म्हणून आपण गॅस स्लो करून घेऊया. तर चपात्या करून झाल्या, गॅस पण थंड म्हणजे बंद केला आणि कुकर थंड झाला आहे. तर आता आपण बघणार आहोत बटाटा आणि डाळीचं प्रमाण कसं झालं आहे ते. तर भात तर छान फुलला आहे, बटाटा पण व्यवस्थित उकडला गेला आहे. आता आपण फोडणीची तयारी, कांदा, कढीपत्ता, हळद, थोडंसं लाल तिखट, ही एक हिरवी मिरची जे आपण तेलामध्ये घालतो ते सगळे जिन्नस घालून मिक्स करून टोमॅटोची बारीक बारीक काप करून ते तेलावर परतून घेतल्यानंतर हा बटाटा थोडासा असा ओबडधोबड कुस्करून घेतला आणि तो घातला. आता थोडीशी शेव घालूया आपण, जेणेकरून भाजीला खमंगपणा येईल आणि चव आपली वाढवेल. घरात काही दुसरी भाजी नसल्यावर पटकन काय तयार होणार, म्हणून हे असं काहीतरी वेगळं. वाफेवरची भाजी मीठ कोथिंबीर घालून आपण झाकण ठेवून साईडला करून ठेवूया. आता जेमतेम आपली भाजी मिक्स करून झाली आहे. तर आता आपण वरणाची फोडणीची तयारी करूया. तर हळद घालून मी घोटून घेते, कारण डाळ शिजताना हळद घातलं असतं तर ती भातामध्ये गेली असती आणि भाताचा रंग बदलला असता. तर मीठ घातलं चवीपुरतं. छान व्यवस्थित शिजली आहे आपली डाळ. कोथिंबीर मीठ खालीच घालून घेतलं इकडे, कारण आपल्याला लवकरात लवकर पटकन तयार करायचं आहे. तर हे बघा, छान असं जेवढं जाडसर हवं तेवढं केलं. दुसरं भांडं वगैरे काही बदली करणार नाही, तेच भांडं घेणार आहे. आता फोडणीची तयारी, तेल, मोहरी, जिरं, खलबत्त्यात थोडं लसूण चेचून घेतलं. आता घालणार आहे कढीपत्ता. तडतडला की मी अशी प्लेट ठेवते वरती, जेणेकरून आपला गॅस घाण होणार नाही. थोडा बहुत होतोच. तर हे बघा, वरणाला अशी फोडणी देऊन घेतली. आता एक उकळी काढून घेऊया. व्यवस्थित उकळी आली आहे, भात चिपकला आहे त्या भांड्याला, तर हरकत नाही. तर आता गॅस बंद करून घेऊया. हे बघा, भात, भाजी, वरण, चपाती. तर आता आपल्याला वाटत असेल तर एक पापड भाजून घ्या, कांदा कापा, लिंबू कापा, जे असेल तुमच्याकडे काकडी वगैरे काय असेल ते कापा आणि पटकन आपलं असं ताट तयार झालं आहे. तर बघू शकता तुम्ही, अर्ध्या तासामध्ये आपलं सगळं जेवण तयार झालं आहे. तर उन्हाळा असल्यामुळे एक आंबा असेल तर कापा आणि व्यवस्थित हे असं जेवणाचं ताट तयार आहे. तर तुम्ही बघितलंच आहे, तर मी अर्ध्या तासामध्ये जेवण झटपट असं तयार केलं आहे. तर तुम्ही पण ह्या पद्धतीने करता का आणि मी केलेलं तुम्हाला आवडलं का? तर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ह्या पद्धतीने कुकरमध्ये डब्बे नसतील तरीसुद्धा आपण शिजवू शकतो. धन्यवाद.